राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आणि हडपसर मतदारसंघातील पराभूत उमेदवार प्रशांत जगताप यांनी ईव्हीएम मशीन बाबत गंभीर आरोप केले आहेत त्यांनी ईव्हीएम मशीन हे इस्रायली तंत्रज्ञान वापरून हॅक केले असल्याचा गंभीर आरोप केला एवढेच नाही तर प्री प्लॅन करून आमचा पराभव करण्यात आल्याचं देखील जगताप यांनी म्हटलंय पाहुयात नेमकं जगताप काय म्हणाले मुळात विषय असा आहे की हा जो हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात ते केंद्रीय समितीला असतात आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर नका मतदान यावं हो या संदर्भात मागणी केली होती हा पहिला भाग दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपापली मतं मांडत असताना आम्ही तर पुराव्यानिशी चाललेलो आहे मी पुन्हा एकदा सांगतो प्रशांत जगताप इथं धाडसांनी समोर आलाय उद्या आम्ही कुठे गन पॉईंटवर हो असू त्याची आम्हाला काही बिलकुल काळजी नाही आम्ही आमच्या मधलं धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होतंय कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भातले आम्ही खुलासे नक्की करू पुरंदर विधानसभेतली आहे या संदर्भातले आम्ही लॅब लॅबोरेटरीला पाठवतोय ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भातले मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत आताच्या क्लिप अशा दहा क्लिप्स माझ्या आहेत याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर आम्ही ठेवत आहोत हा संभाषण जे आहेत शिवसेना तिथे जे आहेत मी पुन्हा एकदा सांगतो मी लॅबोरेटरीला आज ते पाठवतोय या संदर्भामध्ये नावानिशी जाहीर करणार मी ज्यावेळेस एक पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या ती जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला ना मला काय अडचण आहे फक्त माझं म्हणणं असं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता आहे संविधान हे सांगत आहे की त्यांचं नाव जाहीर करण्याच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल त्यांच्या मी ओरिजिनल नका वॉईस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नका संभाषणची जे का आवाज आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे उद्या आम्ही त्या संदर्भात नाही नाही त्या संदर्भ काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता रॅन्डमली होते म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर पाच वर्षांची मागणी केली त्या सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारीकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार आल्यानंतर आम्ही सांगू त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून पाच रँडमली मशीन काढल्या ते आमच्याही नव्हत्या किंवा काढल्या आता आम्ही जे पैसे आज भरतोय नाही त्या सेम पुन्हा एकदा सांगतो हा त्या मशीन मधला जो विषय आहे ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यातला आलेला काउंट हा मुळात विषय आमचं म्हणणंच आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला मी कोण केलं पुन्हा एकदा एक खूप सारे राज्यातून बरेच व्हिडिओ आले मतदान केलंय आम्ही सांगतो मी त्या मतदान केलं सगळं मान्य आहे प्रशांतजी पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमचे पुरावे घेऊन येतोय ना समोर समोर आपण इथं आपलं ते नोक पण घेऊन अगदी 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 आयुष्याची त्याच्यावरती तारीख पण नसती त्याच्यावर नंबर पण असतो अहो हे नुसतं नुसतं दुसरे असते काउंटिंग करा आम्हाला नाही आमचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं तर दाखवू आम्हाला काउंटिंग करून दाखव आत्शेपणात विरोध काय झालं माझ्या ज्ञान भरपडा म्हणून मी विचारतोय की एक तर व्हिड पॅक बसत रायडम काय जातंय बरोबर आहे तुमच्या समोर चिठ्ठ टाकली असतील कोणते पाच पैसे बसलायचे बरोबर ते काय तुम्ही मी ठरवलेल नाही तेवढ्या वेळामध्ये परत काही बदलल्या त्यांनी ते कथा असा मारा आमचं म्हणणं ते आहे निवडणूक निर्णय आधी एक या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत आता बऱ्याचशा गोष्टी आहेत की आम्ही आमच्या याची किती दाखल करत आहोत मतदान नाही नाही एक मिनिट मतदान केल्यानंतर सुद्धा बराच वेळ फी पावाच येत नव्हता याचिका काय लोकलमध्येच लोकलमध्ये चाललोय आम्ही ते सांगतोय की लोक चळवल तुम्ही करत आमचा प्रयत्न आंदोलन उभं करणार आहोत आणि तुम्ही असं असेल ठीक आहे पण प्रोसिजर तर पूर्ण करावी लागेल ना, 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 कर ना। आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोक उभी करण्याचा प्रयत्न करतोय दुसरा भाग आम्ही व्हीपॅट उद्या नका आज पैसे भरून पुढच्या चार दिवसात व्हीपॅट बोजून घेतोय तिसरा भाग आम्हाला कायद्यानुसार जी का रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोरच मांडायचे हो दी दी ते सुद्धा आम्ही मांडत आहोत आमची आठवड्यात याचिका दाखवली आज आमचे वीव्ही पॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्या संदर्भात माझ्या पाच टक्क्याचा तो अधिकार असतो माझ्याकडे पाचशे बत्तीस मशीन होते त्यामुळे माझ्याकडं साधारण सत्तावीस मशीन माझ्या वाटेला येतील त्याच्या ते त्याच्या तिथला नंबर चॉईस करायचा अधिकार माझा आहे ते नंबर सुद्धा आता आम्ही त्या ह्या मशीनमध्ये काय गडबड झाली या मशीन आम्ही मोजण्याचा सदर्भा करतोय याच्यातला आणखीन एक खुलासा आम्ही आता आज विचारतो कारण की आता आमच्याकडं मान्य असीम सरोजी साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल तर ते असं सांगतात की सत्तावीस मशीन ज्या आमच्यासोबत मोजल्या जातील त्या इरेस करून परत पुन्हा मॉकपोल सारख्या त्याच्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील तसं असेल तर मग आमचा डेटा इरेज होऊन उपयोग नाही तर त्याचा खुलासा सुद्धा आम्ही जिल्हा निवडणूक आयोग अधिकारीकडून घेतोय आताच बरं काम प्रशांत एक मिनिट प्रशांत एक मिनिट माधव देशपांडे म्हणून या एक अतिशय त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या आणि आपण आम्हाला तीस दिवसाची मदत आहे व्हीपॅटच्या बाबतीमध्ये एकोणतीस तारखेपर्यंत आहे व्हिव्ही तक्रारी ज्या आहेत त्या उद्या किंवा परत दोन दिवसामध्ये मदतीत दाखल केल्या जातील आणि आपण असं म्हणतात तसं एकीकडे एक न्यायालयीन लढाई निवडणूक आयोगाची लढाई आणि जन आंदोलन अशा तीन स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत आणखी काय पाहिजे असेल तर अडिशन आम्हाला सांगा तेही आम्ही करू थँक्यू मी ग्रुप